श्री स्वामी समर्थ. श्री कृष्णार्पणमस्तू. मार्गशीर्ष आरंभ. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये व्रत वैकल्य उपासना ह्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. प्रत्येक महिन्यात येणारे ऋतू आणि त्यातील सण उत्सव यांचीही योग्य सांगड विधात्याने घातली आहे. श्रावण महिना जसा व्रत वैकल्य पूजापाठ यांसाठी महत्त्वाचा आहे, अगदी तशाच प्रकारे येणारा मार्गशीर्ष मास सुद्धा महत्त्वाचा आहे. मार्गशीर्ष हे सुद्धा भगवान कृष्णाचेच एक रूप मानले गेले आहे. म्हणून मार्गशीर्ष महिना हा कृष्ण भक्तांसाठी विशेष महत्त्वाचा मानला आहे. मृगशिरा हे 27 नक्षत्रातील एक नक्षत्र आहे. मार्गशीर्ष पौर्णिमेचा संबंध हा मृगशिरा या नक्षत्राशी असल्याने ह्या महिन्याला मार्गशीर्ष म्हणतात. श्रावण महिन्याप्रमाणेच मार्गशीर्ष महिन्यात हवेत सुखद गारवा असतो. ह्या महिन्यात सर्व प्रकारच्या भाज्या भरपूर प्रमाणात उपलब्ध असतात किंवा भरपूर प्रमाणात येत असतात. उपासना, साधना, नामस्मरण ह्यांसाठी पोषकाचा हा काळ असतो. ह्या महिन्यात पवित्र नदीतील स्नानाला तितकेच विशेष महत्त्व आहे. कृष्ण भक्तांसाठी मार्गशीर्ष मास ही उपासनेसाठी एक अनोखी पर्वणी आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय ह्या जपाचे अनुष्ठान करून श्रीकृष्णाच्या सेवेत रुजू होणारे असंख्य भक्तजन आहेत आणि प्रत्येक ठिकाणी भगवद्गीतेचे पारायण केले जाते. मार्गशीर्ष महिन्याला सतयुग सुद्धा म्हटले जाते. मार्गशीर्ष महिन्यात दर गुरुवारी स्त्रिया महालक्ष्मीचे म्हणजेच वैभवलक्ष्मीचे व्रत करतात. महालक्ष्मीची पूजा करून वैभवलक्ष्मीच्या पोथीचे वाचन आणि नैवेद्य करतात. शेवटच्या गुरुवारी ह्या व्रताचे उद्यापन केले जाते. मार्गशीर्ष पौर्णिमेला मृगशीर्ष ह्या नक्षत्रावर दत्ताचा जन्म झाला म्हणून ह्या दिवशी दत्त जयंती सर्वत्र साजरी केली जाते. पूर्वीच्या काळी भूलोकावर असुरी शक्ती प्रचंड प्रमाणात वाढल्या. त्यांच्या विनाशासाठी सर्व देवगण उभे ठाकले, पण ह्या असुरी शक्ती म्हणजेच दैत्यांचा पराभव करण्यास देवांना यश प्राप्त झाले नाही. त्यामुळे ब्रह्मदेवाच्या आदेशावरून दत्तदेवता अनेक ठिकाणी प्रगट झाली आणि या दैत्यांचा संहार झाला, म्हणून दत्त जयंती साजरी होते. दत्त जयंतीच्या दिवशी देवतत्व भूलोकावर हजार पटीने कार्यरत असते, म्हणून या दिवशी दत्ताची उपासना आणि श्री गुरुदेव दत्त हा जप केल्यास अधिक फलदायी होते. श्री गुरुचरित्राचे पारायण दत्त जयंतीच्या आधी 7 दिवस सुरू करून दत्त जयंतीच्या दिवशी त्यांची नैवेद्य दाखवून सांगता करावी. नैवेद्यामध्ये घेवड्याच्या भाजीचा समावेश अवश्य करावा. श्री गुरुचरित्राच्या संक्षिप्त पोथीचे पारायण सुद्धा करता येते. दत्ताच्या हातातील कमंडलू आणि जपमाळ हे ब्रह्मदेवांचे, शंख चक्र विष्णूचे, तर त्रिशूल आणि डमरू हे शंकराचे प्रतीक आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्ता हा जयघोष आपण नेहमी ऐकतो. अवधूत म्हणजे नेहमी आनंदात असणारा, वर्तमानात जगणारा. त्याचप्रमाणे आपणही नेहमी आनंदात आणि वर्तमानात जगले पाहिजे. प्रत्यक्ष आनंदात जगता आला पाहिजे.
अध्यात्म उपासनेचा आपल्या जीवनाशी घनिष्ठ संबंध आहे. कुठलेही व्रत किंवा नामस्मरण हे डोळसपणाने त्याचा अर्थ समजून घेतले तर अधिक उत्तम होईल आणि चिरकाल टिकणारा आनंद देऊन जाईल, यात शंकाच नाही. उगाचच ह्याने त्याने सांगितले म्हणून काहीतरी करणे उचित नाही. आपण करत असलेल्या उपासनेत जीव ओतला तरच आणि तरच त्याचे फळ मिळते. धरसोड उपयोगाची नाही. ह्या वर्षाची अखेरही आणि नवीन वर्षाची सुरुवात देखील अत्यंत शुभ होणार आहे. कारण 31 डिसेंबर रोजी गुरुपुरुषामृत योग आहे. तेव्हा साधकांसाठी हा मार्गशीर्ष महिना व्रत वैकल्य, उपासना, पारायण ह्या सर्वांसाठी शुभ फळ प्रदान करणारे आहे. माणसाच्या आयुष्यातील अधूनमधून येणाऱ्या संकटांनी तो हताश होतो आणि त्याला मार्ग दिसत नाही. अशा वेळी उपासना त्याला मार्गस्थ करते. अध्यात्माला आपल्या जीवनात अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. प्रपंच करून परमार्थ केला तरच तो यश प्रदान करेल. फुलभर दुधाची गोष्ट आपल्या सर्वांना माहीतच आहे. श्री गजानन विजय, श्री साई चरित्र, श्री गुरुचरित्र अशा धार्मिक ग्रंथाचे पठण, नित्य उपासना, कुलस्वामिनींचा जप, कुंकुमार्चन अशा विविध माध्यमातून आपण आपल्या इष्टदेवतेची उपासना करू शकतो. उपासना आपल्याला मार्ग दाखवते, संकटांचा सामना करण्यास धीर देते आणि आपले मनोबल सुद्धा वाढवते. परमेश्वराची भक्ती करण्यासाठी सुद्धा त्याची कृपा व्हावी लागते आणि ती ज्याच्यावर झाली त्याची जीवनरूपी नैया पार होणार यात शंकाच नाही. तेव्हा अशा या परमेश्वरी कृपेचा आनंद तुम्हा आम्हा सर्वांना प्राप्त होऊ देत आणि सर्वांचे आयुष्य आनंदाने भरून जाऊ देत, हीच त्या परमेश्वराचरणी प्रार्थना. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अशा छान अशा माहितीपूर्वक व्हिडिओसाठी Apli Sanskriti aani VishvaKatha या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. भेटूयात अशा छान माहितीपूर्वक व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.